कोकण ही फक्त मजा करण्याची जागा नाही, तर ते जीवन जगण्याचं एक विद्यापीठ आहे. कोकण फक्त कंटेंट शूट करण्याची जागा नाही, तर कंटेंट जगण्याची जागा आहे. नमस्कार मित्रांनो, कोकणातलं हे मान्सून जीवन आहे, पावसाळी अनोखी जीवनशैली सुरू झालेली आहे. धोधो मुसळधार पाऊस कोकणामध्ये पडत असतो आणि त्यावेळेस इथली माणसं इथल्या चिखलामध्ये या अशा बैलजोडीला घेऊन भात लावणी करत असतात. एक अनोखं निसर्गातलं जगणं आहे. आणि आज ज्या पद्धतीने आपण कोकणामध्ये पर्यटन करायला येतोय, फक्त बीचेस आणि हिडन प्लेसेस फिरतोय, तर या पलीकडे जाऊन आपण इथल्या स्थानिक लोकांसोबत त्यांच्या शेती, माती आणि संस्कृतीशी जोडून घेऊन पर्यटन केलं तर खऱ्या अर्थानं आपण हे कोकण जपण्यासाठी आणि कोकण जगण्याचा एक अनोखा एक्सपिरियन्स आपण घेऊ शकतो. आणि त्यासाठीच आपण ही जीवनशाळा कोकणामध्ये सुरू केली आहे. आज आपल्या या जीवनशाळेमध्ये काम करण्यासाठी, मातीशी जोडून घेण्यासाठी अगदी नाशिकपासून ते नागपूरपासून, गोव्यापासून असे अनेक तरुण आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आपण कम्युनिटी लिव्हिंग करतोय या जीवनशाळेत. इथे जवळच एक आसोली नावाचं गाव आहे आणि तिथल्या एका शेतकऱ्यांसोबत आज त्यांच्या शेतावरती आपण आलेलो आहोत. तेही आपल्यासारखेच शेती करतात आहेत. पण मित्रांनो, आजकाल आपण बघतोय की शेतीमधून तरुण गायब होत चाललेले आहेत. फक्त म्हातारी माणसं शेतामध्ये दिसतात आहेत. तर तरुणांनी कोकणचा कंटेंट जगण्याची आज गरज आहे, बरोबर ना रे?
हो.
तर आज आपण यांच्या शेतावरती चाललोय. आज आपण त्यांच्या शेतात त्यांना मदत करणार आहोत. शेतकऱ्यासोबतचं अनोखं कोकण जगण्यासाठी आज तुम्ही माझ्यासोबत फिरणार आहात. चला.
कोकणामध्ये एक स्पेशल पदार्थ आमचा शेतकऱ्यांचा म्हणजे शिरवाळे. तो आता आम्ही बनवलेला आहे ते शेतवाड्यामध्ये. तो सर्वांनी आपण शिरवाळ्याचा आस्वाद घेऊया.
शिरवाळे आणि रस.
शिरवाळे आणि रस.
चलो. बसा मित्रांनो. हे शिरवाळे तांदळाचे पिठाचे गोळे करतात, उकडतात
आपला
ते शिरवाळ्यामध्ये प्रेस करून हे शिरवाळे. तर काय कर माहिती आहे, ते शिरवाळे असे घे. ओके.
हो, तिथे इले का मग सांगते फोटो पाठव सांगा, तो माका वाटतं पाठवलं माहिती नाही.
ह्यो खरो कोकणी माणूस जो कोकणाचं जीवन जगता आणि त्यांचं हे जीवन जगण्यासाठी आणि त्यांच्याकडून शिकण्यासाठी आमचे सगळे व्हॉलेंटियर्स इथे आलेत. तर काका, खयचा भात केला तुम्ही?
हा, गोरंगात केलेला आहे.
आता आम्ही ह्या सगळ्या कोपऱ्यातला आता ह्या तरव काढून थंयसर लावतो.
हो.
तर आता ह्यांका सगळ्यांका तुम्ही जरा दाखवा कसो काढूच होतो.
होय.
तो काढू. आणि ह्याका आपण काय म्हणतो?
कांबळी.
कांबळी. खूप पावसात आम्ही ही फटकूर किंवा कांबळी किंवा घोंगडा म्हणतो.
हो.
आणि भरपूर पावसात ह्यो आमचो रेनकोट हा. तर आता ही सगळी गावातली जी महिला मंडळी आहेत ती जी आपण कोकणात लावणी म्हणजे ह्या खरं तर बायकांचंच काम आहे.
हो.
तो जो स्पीड आहे आणि त्या ह्या सगळ्या गोष्टी, घाटावरची लावणी वेगळी आणि कोकणातली लावणी वेगळी.
आणि हे वेगळी. हो.
ह्याच्या स्त्री ह्या शेती केंद्रित व्यवस्थेची ही लावणी असा.
जोड्यानी राज्य कर, सुने वहिनी जागे तुझा, जोड्यानी राज्य कर. पाचनी पाचोळ्याचा जाती, फुलं फुलं लागे फुलं जाती, आणि फुलं माळुनी, आणि फुलं माळुनी, वहिनी जागे तुझा, नंदेच्या पाया पड.
घे काकी, शेतीत तरुण पोरगे कित्याक नाही तुमचे?
तरुण पोरग्यांका आवड नाही. आवड नाही.
आवड नाही शेतीची. भात मात्र टोपभर खातात मग मटणा वांगडा.
भात काय, भूक लागली तर खातात.
आताचे तरुण पोरगे म्हणतात तुम्ही करतात ना, तुम्हीच करा आणि तुम्हीच खाया, आमका हॉटेलात धाडटा खूप असं सांगते.
भूक लागली तर खातात. हो.
चायनीज खातात ना.
मग पोरगे नाही येतले तर त्यांचे बायले कसे येतले?
हो, आता हळूहळू तसाच होतं ना मग.
मग आता तुमची जी शेवटचीच पिढी माका वाटतं ही शेती करणारी. गोयकर काय सांगी होतो तो? आमच्या सुरुंगीक जितको वास हा तितको तुमच्या सुरुंगीक नाही.
खाली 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 खाली.
शासनाक मान्य करूचा लागता. 4-5 लाखाचो टेम्पो घेऊन गेलो तर त्याका कोणी खुर्ची दितो, कटारी गाडी घेऊन गेलो त्याका खुर्ची दिवतो ना, कारण त्याची गाडी खंय पुराचीच ना, थंय तो रवतो ती.
ना.
वालावलकर दशावतार नाट्य मंडळ सहर्ष सादर करीत आहे.
आणि हो स्वतः मालक बाबी कळिंगान रवलो मग ह्या स्वतः मालक बाबी कळिंगणाक पुढे घ्या.
<laughs>
रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून.
बाबी कळिंगणा गेलेलो हा फोन तो आधी उचल. माका म्हातारी माणसं शेती करताना दिसतात, तरुण खय असत?
नवरा येवतोच ना.
काढूची नाही आणि पोरांक तरवय नको आता.
हा, ते
शोधा रे त्या तरुणाला.
जा जात हाडू. नाही तर ते जाते रे तेराच्या चल.
ते झाडा मीठ आता.
कुरे.
या बघ अजून फलता.
विद्या तुका घेते. बारक्या गवत.
पाखरं येतात ना.
नाही, ते लाईन हा ना, त्याच्यामुळे ती जास्त रवतो तुम्ही.
तरी असं उकड्या तांदळाची पेज आणि ह्यो निवळ. तर जनरली आम्ही जेव्हा भात शेतीत काम करतो, मग ती भात कापणी असतात किंवा भात लावणी, तर भात शेतीत काम करताना भाताचेच सगळे पदार्थ खातो. सकाळी शिरवाळे रस खाल्ले आणि आता ही उकड्या तांदळाची पेज. कोकणात ह्युमिडिटी जास्त आहे, म्हणजे जिकडे आपण काम करतो तो घाम खूप जास्त आहे, तर त्याच्यामुळे पाण्याची खूप गरज असते. पण पाणी पिऊन फक्त पोट भरायचं नाही, तर त्याच्याबरोबर काहीतरी असं सूप पाहिजे जे आपल्याला एनर्जी देणार. तर ते आहे हे पॅराबॉइल्ड राईस सूप, म्हणजे उकड्या तांदळाची पेज. हा जो तांदूळ हा इथे आम्हीच ग्रो केलेला तांदळाचं आम्ही एक उकडव तांदूळ करतो, म्हणजे त्या भाताला आम्ही उकडतो आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये न्यूट्रिशनल कंटेंट अजून वाढतात. आणि त्याच्यावरचं तुम्ही बघता हे जे ब्राऊन कवर आहे त्याच्यावरचं, हे ब्राऊन कवर जे आहे त्याच्यावरचं, त्याच्यामध्ये ज्या न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहेत ते ह्या सूपमध्ये मिळतात. त्याच्यामुळे एनर्जीही मिळते, काम करायला ताकदही मिळते, आपली तहानही भागते आणि पोटसुद्धा भागते. It's very nutritional. आणि आत्ता आमचे सगळे व्हॉलेंटियर्स इकडे आत्ता शेतामध्ये काम करत होते, त्यांनी भाताचा पहिला तरवा काढून घेतलेला आहे, त्याच्या पेंडी बांधलीत, थोडेसे दमलेत, आता पेज मारूयात आणि पुढे लावणीला जाऊ.
कुटुंबात साचे वाचुनी नाही सुख, साचे वाचुनी नाही सुख. लांबणी माझे केस, लांबणी माझे केस.
विसरलं जरा, गडबड झाली जरा.
कसा वाटला पेज पिऊन? तरतरी येली?
एकदम मस्त आहे आणि खाण्यासाठी पण एकदम आरामात शरीरात जाते सगळे.
हे संपत नाहीये.
सर्व काढून झालेलो असा आणि तो आता भात लावणीसाठी तो अशा पद्धतीने आम्ही ट्रान्सफर करतो सर. चैन तयार केली, साखळी वगैरे.
असं शेंडीक पकडा रे, आता काय करता असं असं
बाबा वय करा
ओके डन.
सर, चलो नाशिक.
चलो चलो नाशिक. देता आम्हाला असं.
हा चिऱ्याचा बांधकाम आहे.
झाला का बाप?
मांगर
घोणस बघा मित्र.
असंच मांगर होतं नाही रे बाळू दादा, पुढे काय नाही होता.
तो डावलू डावलूगर घोणस होता. डावलूगर गेल्यानं
मातीचं कन्स्ट्रक्शन बघा कसा होता आता.
पहिले घ्या. ए पया आधी साफ बिन बघा.
पूर्वीच्या घराचा या बघा.
नॉक नॉक करा.
हे कुळीत मारून ठेवलेला शेंगदाणो.
ह्यो शेंगदाणो. हो हो, भुईमुग.
हां.
भुईमुग काढून ना ह्यो ठेवलेलो असा.
खूप जुनं आहे ना ह्यो मांगर?
हो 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 हो, खूप जुनं मांगर हा.
आम्ही ज्या शेतात आत्ता लावणी करतोय, व्हॉलेंटिअरिंग करतोय इथे, त्या जवळच असलेला हे खूप जुनं मातीचं घर आहे, एक मांगर आहे. मांगर हे कोकणातल्या शेतकऱ्याच्या जगण्याचं प्रतीक आहे. पण आजकाल असे मातीचे मांगर खूप दुर्मिळ होत चाललेले आहेत, कारण लोक मातीची घरं जिवंत ठेवत नाहीत. पण ही घरं कधी जुनी होतच नाही. तुम्ही बघताय, ही या माणसांची गरज आहे, या मांगरांना एका कम्युनिटीची गरज आहे. आज आपल्या गावं ओस पडत चालली आहेत, गावात जिकडे तिकडे मातीची घरं उडवून लोक स्लॅबची घरं बांधतात आहेत. पण ही जी घरं आहेत ही खऱ्या अर्थानं जिवंत आहेत. उद्या हे घर पडलं तरी त्याच्यातून एखादं झाड जिवंत होऊ शकतं. ते सिमेंट कॉन्क्रीटमध्ये कधीही झाड निर्माण होऊ शकत नाही. तर हे याला वापरले गेले, तुम्ही रूफ बघताय, हा कौलरू आहे आणि संपूर्णपणे लाकडी छप्पर आहे त्याला. आणि हे संपूर्ण जे घर आहे हे लाकडी एका चौकाच्या इथे म्हणजे एका लाकडी फ्रेमवरती उभं राहिलेलं आहे. आणि हे अशा पद्धतीची आपली ही आर्किटेक्चरल स्टाईल आहे. जसे शिवाजी महाराजांचे गडकिल्ले फार जुने आपण वारसा म्हणून जपायला हवे, तसेच आपल्या पूर्वजांची घरंही कोकणातली गावातली आपण ती वारसा म्हणून जपायला हवी. त्याच्यासाठी सरकारची नाही तर आपल्या प्रेमाची, आपल्या श्रद्धेची, आपल्या ह्या गावाबद्दलच्या आपुलकीची मला वाटतं गरज आहे. अण्णा, जेवणा काय केलंय?
हो. जेवणात गावठी चिकन केलेलं आहे आणि वडे केलेले आहेत, म्हणजे पुरी आणि भात असा आमच्याकडे.
हा. हा. वा वा वा.
हो.
शेतकरी महाराजा, काय चाललो आता आम्ही?
आता आम्ही शेतात चाललो परत तरव लाव.
भात लावणी करू.
तरव लाव जाऊया, चला सगळेजण.
<laughs>
चला हो.
अरे.
आवाज कर वाय, बोल वाय.
मला मारता तो.
नाही नाही, आमच्या
धवळाक लाय काठी, धवळाक
जवळाक लाय काठी.
धवळाक लाय परत.
काय काय ती कात्री ओढून धर.
यो यो धवळाक लाय रे गाडी धावट.
हा, लाय लाय धवळ्याक काठी लाय. हा, फिरय फिरी बिरी कर.
हे पुढे, हे पुढे. हा
हे. चला, जाऊ जाऊ सरळ परत घेऊन ये परतून.
तर जाऊन खुई.
मध्ये मध्ये वाट मला वा त्यांका कळतला असं होतं. ये ये ये.
हा त्या धवळ्या काठीला आहे.
हा,
हा दाखव बघा रे कसे दाखवतायत ते.
दोन दोन गाड्या, हे दोन दोन गाड्या घ्यायच्या, असं लावायच्या.
त्याच्यातले दोन काड्या घेऊन लावायच्या आणि तिसरी मधी.
तुका नको ते हे उभे राहा. हे काका काम करतात ना, त्यामुळे झाला का मग लाव होया. नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
तूच सुख करता
तुझ दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. भजनाचा छंद मन लागो रे हा, भजनाचा छंद. देवा तुझे गुण मी रे गाईन आवडीने, देवा तुझे गुण मी रे गाईन आवडीने, मन लागो रे हा भजनाचा छंद.
वा वा.
कारणे देह वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला.
कोकण फक्त बघलात काय जगलात रे? तर खरंच आम्ही दिवसभर तुकाराम दादांच्या शेतावरती पावसाळ्यातलं कोकण जगलोय. आज आम्ही इकडे सकाळी व्हॉलेंटिअरिंगसाठी आलो होतो. तुकाराम दादांनी सकाळी आमका शिरवाळे आणि रस दिले खाऊक आणि त्याच्यानंतर आमची तरव काढणी चालू झाली. तरव काढल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या घरात आमच्यासाठी त्यांनी कोंबो मारलेलो आज आणि सुक्या वला कोकणातला गावठी चिकन खाल्ला, मटण खाल्ला आणि त्याच्यानंतर जोरदार आज भात लावणी केली. मित्रांनो, कोकण असं जगायला पाहिजे. आपण फक्त इथे येऊन बीचेस आणि हिडन प्लेसेस एक्सप्लोअर करण्याच्या पलीकडे आज खऱ्या अर्थानं अशा शेतकऱ्यांना गरज आहे ती माणसांची जी इथे येऊन काम करतील. फक्त मजा मारण्याची ही जागा नाही, तर कोकण हे एक जगण्याचं विद्यापीठ आहे आणि असा प्रत्येकाची शेतकऱ्याची ही जमीन आणि त्याचं घर ही एक जीवन जगण्याची शाळा आहे. तर आता आम्ही जरा व्हाळात जाऊन डुबक्या मारूयात आणि आजच्या दिवसाची सांगता करूयात, चिखल धुयात.
सांगता करूया. त्याच्या शेतवाड्यात आलो आपण.
हा, आणि ह्यांच्या शेतवाडो जो आता आपण बघितलो, भन्नाट एक संकल्पना असा, म्हणजे आज आम्ही म्हणतो ज्या कोकणात पर्यटन ज्या होऊक हव्या, जे पर्यटन आम्हाला अपेक्षित आहे ते तुकाराम दादांनी त्यांच्या जमिनीत सुरू केलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी एक जो छोटासा वाडा बांधला आहे आणि त्याच्यामध्ये 2 रूम्स आहेत. तिथे येऊन तुम्ही पर्यटक म्हणून येऊ शकता, पण त्याच्याबरोबर त्यांच्यासोबत एक जगणं अनुभवू शकतात. स्वतः ते गोव्यात एक जॉबही करतात आहेत आणि शेतीही जपतात आहेत. त्यांचे वडील, त्यांचं अख्खं कुटुंब, त्यांची बायको, छोटी मुलगी सगळे मिळून इकडे वर्षभर शेती करत असतात. वांगणी शेती करतात, पावसाळी शेती करतात. त्यांच्याकडे तुम्हाला कोकणातलं खरं ट्रेडिशनल जेवण खायला मिळणार आहे आणि त्यांच्याबरोबर कोकण जगायला मिळणार आहे. तर यवा कोकण आपल्या सगळ्यांचं असा आणि आमका तो वाचवचो असा.
थांबा. 1, 2, 3.